येते आणि ही राजकारणात पडद्यामागे काय होतं त्याची बातमी आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उध्दव ठाकरे हे नरेंद्र पाटील यांच्या निवासस्थानी सहभोजन करणार असल्याचं कळतंय. माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांच्या घरी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उध्दव ठाकरे हे दोघंही सहभोजनासाठी एकत्र असणार आहेत. म्हणजे युतीचं गुफ्तगू हे नरेंद्र पाटील यांच्या नवी मुंबईतल्या घरी होणार आणि त्यावर शिक्कामोर्तब होणार, एक प्रकारे असं म्हणायला हरकत नाही. ही आहे या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे नवी मुंबईमध्ये नरेंद्र पाटील माथाडी कामगार नेते यांच्या उपस्थितीतल्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री devendra fadnavis आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उध्दव ठाकरे एकत्र आले होते. अतिशय हास्यविनोद करत दोघांमध्ये बोलणं झालं आणि आता या दोघांचंही सहभोजन नरेंद्र पाटील यांच्याच घरी होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ काढून भाजपनं भाजप भाजप हातात घेणाऱ्या उदयनराजे भोसले यांना पराभूत करण्यासाठी sharad pawar यांनी चांगलीच कंबर कसले. त्यात उदयनराजे sharad pawar यांचं आव्हान कसं स्वीकारणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्यात पवार मैदानात उतरणार असतील तर आपण मैदान सोडू असं म्हणत उदयनराजे यांनी चक्क अश्रूंनाही मोकळी वाट करून दिली.
म्हाळ आहे डॅडींचं. त्यांच्यानंतर प्रेम दिलं त्यांनी दिलं.
मंडळी, स्टायलिश नेते आणि भल्या भल्यांना शिंगावर घेणारे डॅशिंग नेते अशी उदयनराजेंची ओळख. पण आज उदयनराजेंचं इमोशनल रूप सगळ्यांना पाहायला मिळालं. sharad pawar यांच्याबद्दल बोलताना उदयनराजेंना अश्रू अनावर झाले.
म्हाळ आहे डॅडींचं. त्यांच्यानंतर प्रेम दिलं त्यांनी दिलं. बस, काय बोलणार. परत तुम्ही म्हणाल कांदा बिंदा इथं घालून आला, पण डोळ्यात पाणी. चांगले
उदयनराजेंनी भाजपचं कमळ हाती धरल्यानंतर sharad pawar आंनी साताऱ्यात जाऊन जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. शिवाय नाव न घेता उदयनराजेंवर टीकेची झोड उठवली. या टीकेला उदयनराजे काय उत्तर देतात याची सगळ्यांना उत्सुकता होती. पण पवार उभे राहणार असतील तर आपण मैदानात उतरणार नाही असं सांगत उदयनराजेंनी सगळ्यांनाच कोड्यात टाकलंय.
खरंच त्यांनी उभं राहावं तेव्हा शप्प सांगतो, म्हणजे बोंबलत हिंडायला मी मोकळा. त्यांनीच उभं राहिलं पाहिजे. एकदा आजमावून तरी बघा. ह्याला म्हणतात स्टाईल, आणि स्टाईल is style. एवढीच बोलत नाही. त्यांनी सांगू द्या फक्त, नाही ऐकलं तर काय पण नाही.
सातारा लोकसभेच्या पोटनिवडणुकीची तारीख जाहीर झाली आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांसोबतच ही पोटनिवडणूक होणार आहे. उदयनराजेंनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झालेत, तर sharad pawar यांनीही उदयनराजेंना धोबीपछाड देण्यासाठी कंबर कसली आहे.
दिल्लीच्या बादशांनी महाराजांना दिल्लीमध्ये निमंत्रण दिलं. मिर्झा राजांनी सांगितलं की दिल्लीमध्ये महाराजांचं सन्मानाने स्वागत होईल. महाराज दिल्लीमध्ये गेले आणि बादशाच्या दरबारामध्ये पाच हजारी म्हणून एक वर्ग असतो की ज्याच्याकडे पाच हजार सैन्य सैन्य ठेवता येत असं कनिष्ठ दर्जाचा व्यक्ती म्हणून त्याला पाठीमागे बसवलं. महाराजांच्या स्वाभिमानाला एक सण धरलं. तयार केलं त्यांनी तो मोगलांचा दरबार सोडला आणि निघून आले. रस्त्यामध्ये त्यांना पकडलं, आग्र्याच्या तुरुंगामध्ये टाकलं, किल्ल्यामध्ये. आग्र्यातून त्यांनी सुटका केली आणि इथं येऊन आपल्या शौर्याचा इतिहास पुन्हा घडवला. मला समजत ज्या दिल्लीमध्ये गेल्याच्या नंतर राजांचा सन्मान झाला नाही म्हणून त्या दरबाराला राख करून येणारा राजा आणि आज.
उदयनराजेंचा भाजप प्रवेश जिव्हारी लागल्यानं sharad pawar ताकदीनं मैदानात उतरलेत, तर राजकीय अस्तित्वासाठी उदयनराजेंना ही लढाई जिंकावीच लागणार आहे. त्यामुळे साताऱ्यातल्या पवार विरुद्ध उदयनराजे यांच्यातल्या तुल्यबळ सामन्याला राजकीय ईर्षेबरोबरच भावनिक पदरही असणार आहे. Bureau report.